नमस्कार, मी भैरवी आपणा सर्वांचे भैरवीज कॉर्नर या चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करते. आज मी तुम्हाला सांगणार आहे rakshabandhan केव्हा आहे, rakhi बांधण्याचा मुहूर्त कोणता व भद्रा काल केव्हा आहे ते. श्रावण महिन्यात rakshabandhan हा अतिशय पवित्र सण मानला जातो. श्रावण महिन्याची पौर्णिमा आठ ऑगस्टला दुपारी दोन वाजून बारा वाजता सुरू होईल आणि नऊ ऑगस्टला दुपारी एक वाजून चोवीस वाजता समाप्त होईल. या दिवशी भद्रा काळ सकाळी एक वाजून बावन्न मिनिटांपर्यंत असेल. म्हणून नऊ ऑगस्टला सकाळी पाच वाजून पस्तीस मिनिटांपासून दुपारी एक वाजून चोवीस मिनिटांपर्यंत rakhi बांधणे शुभ आहे. या मुहूर्तामध्ये rakhi बांधल्यास शुभफल प्राप्त होते. धन्यवाद. नमस्कार, मी भैरवी आपणा सर्वांचे भैरवीज कॉर्नर या चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करते. आज मी तुम्हाला सांगणार आहे rakshabandhan केव्हा आहे, rakhi बांधण्याचा मुहूर्त कोणता व भद्रा काल केव्हा आहे ते. श्रावण महिन्यात rakshabandhan हा अतिशय पवित्र सण मानला जातो. श्रावण महिन्याची पौर्णिमा आठ ऑगस्टला दुपारी दोन वाजून बारा वाजता सुरू होईल आणि नऊ ऑगस्टला दुपारी एक वाजून चोवीस वाजता समाप्त होईल. या दिवशी भद्रा काळ सकाळी एक वाजून बावन्न मिनिटांपर्यंत असेल. म्हणून नऊ ऑगस्टला सकाळी पाच वाजून पस्तीस मिनिटांपासून दुपारी एक वाजून चोवीस मिनिटांपर्यंत rakhi बांधणे शुभ आहे. या मुहूर्तामध्ये rakhi बांधल्यास शुभफल प्राप्त होते. धन्यवाद.